अत्यंत महत्त्वाचा असलेला राष्ट्रीय महामार्गाचे आपण भूमिपूजन केला, काय सांगाल?
वास्तविक हे जे आपलं काम आहे, गडकरी साहेबांचं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. तसेच आपले या जिल्ह्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले गृहमंत्री, त्यांचासुद्धा आभार मानतो. तसंच आमचे अजितदादा पवार यांचासुद्धा मी, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा आभार मानतो. आणि मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे इथे पालकमंत्री म्हणून होते, त्यांचासुद्धा याच्यामध्ये काही भाग आहे काम करण्यामध्ये, त्यांचासुद्धा मी हार्दिक आभार मानतो. महत्त्वाचं म्हणजे हे की जवळजवळ हे 12 ते 15 किलोमीटरचा NOC आहे आणि NOC जे पण जो आहे ते बाकीचा कामाचा NOC मिळायचा आहे. हा जवळजवळ 325 कोटीचा काम होता, थोडा बिलोमध्ये गेल्यामुळे आज मला वाटते 182 कोटीचं काम आहे. आणि ह्याच्यामध्ये 182 कोटीमध्ये आपला दीना नदीचं जे मेजर ब्रिज आहे ते सुद्धा आपण बांधकाम करणार आहोत. आणि बंबड नाला जे आपण म्हणतो, सिरोंचाकडे जाणारा जे ब्रिज आहे, त्याला सुद्धा थोडाफार आपण काढून उंची, थोडा उंची वाढवून ते सुद्धा आपण ब्रिज घेतलेलं आहे. जवळजवळ जे मायनर ब्रिजेस त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, ते सुद्धा मंजूर झालेलं आहे, ते सुद्धा काम आपण करणार आहोत. तर लगाम फाट्यापासून तर आपला काही किलोमीटर इथून म्हणजे समोर म्हणजे नागमंदिरपर्यंत आपलं जे काम आहे ते टेंडर झालेलं आहे. आणि त्या टेंडर झालं असल्यामुळे पुष्कळ दिवसापासून काम थोडं थांबलेलं होतं. आणि आज आपण नवरात्रात मुहूर्तावर आपण खासदार साहेबसुद्धा इथे येणार होते, पण येऊ शकले नाही. देवेंद्रजींचा सुद्धा प्रोग्राम व्यस्त असल्यामुळे ते येऊ शकले नाही आणि आपल्याला काम सुरू करणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून हा काम आपण आज भूमिपूजन केलेलं आहे. त्याच्या पहिलेच गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांचे जे मालक आले होते त्यांनी नारळ फोडला होता, परंतु आज भव्यरित्या आपण भूमिपूजन करून आता आजपासून कामाची सुरुवात, हळूहळू काम सुरू होईल आणि काही दिवसानंतर, काही एक, मला वाटतं अंदाजे एक वर्षाच्या आतमध्ये ते पूर्ण काम होण्यालायक आहे. त्या दृष्टिकोनातून ठेकेदारला सुद्धा मी माझं बोलणं झालेलं आहे आणि एक चांगलं काम आपण केलेलं आहे. दुसरा म्हणजे इथे जमा मस्जिदच्या जागेवर आपण 50 लाख रुपये आपण अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून आपण 50 लाख रुपये दिलेला आहे आणि ते 50 लाखाच्या भव्य दिव्य इमारत आता भूमिपूजन करून आलेलं आहे आणि ती इमारत तयार होईल आणि आपले मुस्लिम बांधव आहेत त्यांच्याकरता एक चांगला सभागृह इथे होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याचा सुद्धा लाभ आपले मुस्लिम बांधवांना सुद्धा होणार आहे. अशा प्रकारचा आपण दोन कार्यक्रम आज इथे भूमिपूजन झालेला आहे आणि मला वाटते या सगळ्या लोकांच्या जनतेच्या हिशोबाने एक चांगला कार्यक्रम झालेला आहे आणि त्यांना लोकांना फायदा होईल.
बाबा, रस्त्याच्या दर्जाबाबत नागरिकांकडून आपण
निर्देश इतकाच आहे की जे काम आहे ते काम व्यवस्थित झालं पाहिजे, चांगला नियोजन पद्धतीने काम झालं पाहिजे, इतकंच आमचा अपेक्षा आहे. आणि हे काम जे केंद्र सरकारचं काम असल्यामुळे केंद्र सरकारचे कामं व्यवस्थित होतात, त्याच्यामध्ये काय हयगय होत नाही आणि त्या दृष्टिकोनातून किती काय बिलोमध्ये गेलं असलं तरी काम व्यवस्थित होणार आहे हे मला माहीत आहे आणि चांगलं कामच होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून ह्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा हयगय होणार नाही.